नर्मदा परिक्रमा व नर्मदा माता जयंती निमित्ताने महाप्रसाद व कन्यापूजन संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की नर्मदा परिक्रमा जीवनात महत्त्वाची परिक्रमा मानली जाते. असे म्हणले जाते की जीवनात एकदा तरी नर्मदा परिक्रमा करावी. याच परिक्रमेचा आदर्श घेऊन पैलवान भगवान कांदळकर यांच्यासह केदार कासार, चांगदेव अनार्थे, सचिन गडाख यांनी 60 दिवसांची सायकलवर ही परिक्रमा पूर्ण केली आहे. या निमित्ताने कुंभारे या ठिकाणी राघवेश्वर मंदिर आश्रम येथे कन्यापूजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पैलवान भगवान कांदळकर हे धार्मिक वृत्तीचे असून त्यांनी काही साधू संतांना परिक्रमेसाठी सायकल सुद्धा खरेदी करून दिल्या होत्या. राघवेश्वर मंदिराचे मठाधिपती उंडे महाराज यांनी पैलवान भगवान कांदळकर व केदार कासार, चांगदेव कांदळकर, सचिन गडाख यांनी परिक्रमा केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून त्यांना आशीर्वाद दिले आहेत. यापूर्वी नर्मदा परिक्रमा सायकलवर आणि 45 दिवसाची गोदावरी परिक्रमा हरिद्वार केदारनाथ बद्रीनाथ असा 32 दिवसात 1500 किलोमीटरचा प्रवास केला आहे. तसेच कोपरगावपासून शनी शिंगणापूर, तुळजाभवानी, श्रीशैलम, तिरुपती बालाजी, कन्याकुमारी, रामेश्वर असा 22 दिवसांची भ्रमण सुद्धा यापूर्वी त्यांनी केलेले आहे. या सर्व गोष्टींचे औचित्य साधून दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी नर्मदा मातेच्या जयंती निमित्ताने कन्यापूजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पैलवान रंगनाथ कांदळकर, कुस्ती अकॅडमी टायगर ग्रुप, पैलवान दीपक कांदळकर, पैलवान भगवान कांदळकर, वस्ताद बाळासाहेब वानखेडेकर, पैलवान भगवान आचारी, पैलवान यश कदम, विश्वास पवार, गणेश माळी, पप्पू परजणे यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आरती साई आठा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पाहावया भय भय निवारी, भय निवारी. आरती साई माझा निज प्रभु देवा, तव चरण सेवा, मागणे हेची आता तुम्हा देवादी देवा. आरती साई बाबा. इच्छित दिन चातक निर्मल तोय निज सुख, पाजवे माधवाया सम आपुली बात, आपुली बात. आरती साई बाबा. सौख्य दातार जीवा, चरण रजतरी तव दसा विसावा.
हो जय जय यतिवर मौनगिरी मुनिजे आदीन प्रभात कर जोडितसे सद्गुरु चरणी, आदीन भक्त जन कर जोडितसे बाबांच्या चरणी. स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी हो, बाबा जनार्दन मौनगिरी मुनी, दैवत त्रिभुवनी जनार्दन दैवत त्रिभुवनी. आरती सखा यतिवर मौनगिरी मुनिजे, हरे आरती सखा हे घालील लोटांगण.
मध्ये आमच्या कांदळकर ताई यांनी हा सुंदर असं गृहस्थी आश्रममध्ये राहून भव्यता, दिव्यता, व्यापार सुद्धा सुंदर आणि जीवन सुद्धा सुंदर, पैलवानची सुद्धा मान आमची महाराष्ट्राची उंच केली आमचे रंगनाथ पैलवाननी. तसेच हे दोन भूमिपुत्र यांना राघवेश्वरच्या वतीनं, बाबांच्या वतीनं, साईबाबांच्या वतीनं कायमस्वरूपी आशीर्वाद आणि दरवर्षी नर्मदा जयंती इथं करायची.
100%, 100%.
आणि कायमस्वरूपी आशीर्वाद.
पैलवान रंगनाथ तात्या कांदळकर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव पैलवान भगवान रंगनाथ कांदळकर, नॅशनल चॅम्पियन, हे मागील 2021 पासून त्यांनी सुरुवातीला पहिले गोदावरी नर्मदा परिक्रमा केली. त्यानंतर पायी त्यांनी केदारनाथ, बद्रीनाथ 2022मध्ये ते जाऊन आले. तसेच आता ते बालाजी ते श्रीशैलम हे पायी जाऊन आले. हे जाऊन येणं सोपं नाही कोपरगावपासून. त्यानंतर सायकलीवरती एका 2024मध्ये नर्मदा परिक्रमा त्यांनी दुसऱ्यांदा करून आले. मित्र, या गोष्टी या सहज शक्य होत नाही, याला परमेश्वराची दिव्य शक्तीच लागते. तसेच मी याच्यासाठी पैलवानांना, पैलवान भगवान कांदळकरला अशीच देव शक्ती देव एवढं बोलतो व थांबतो. हर हर नर्मदे हर.
नर्मदे बंधू नॅशनल चॅम्पियन पैलवान भगवान रंगनाथ कांदळकर यांनी आज 2020पासून पहिले गोदावरी फेरी केली 45 दिवसात, त्यानंतर नर्मदा फेरी केली 45 दिवसात, त्याच्यानंतर पंचकेदार हरिद्वारपासून पायी पंचकेदार सर्व हे पायी केलं 25 दिवसात 1500 किलोमीटर. त्याच्यानंतर कोपरगाव ते कन्याकुमारी हा प्रवास श्री सेल्यम बालाजी सायकलवर हा 2022मध्ये केला. तो 2023-24मध्ये परत एकदा नर्मदा 2 महिन्याची परिक्रमा त्यांनी सायकलवर पूर्ण केली. तरी पण माझं सर्व युवकांना आव्हान आहे, आपला नदीचा प्रवाह व आपली नदी व आपलं शहर आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. आज नर्मदा मातेकडं जर 1 रुपया टाकला तर तळापर्यंत बघायला भेटतो. तसेच आपली गोदावरी माता बी स्वच्छ राहिली पाहिजे व आपल्या बी महाराष्ट्रातल्या नद्या त्यांना कोणतंही दूषित पाणी न सोडता ते स्वच्छता राहिली पाहिजे, अशी ही सर्वांनी काळजी घ्यावी असंच मी बोलून दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय टायगर, नर्मदे हर.